ahmednagar शहरातील बुरुडगाव समर्थनगर या ठिकाणी माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून पंधरा फूट उंचीच्या एकवीस वटवृक्षांची लागवड करण्यात आली आहे. शासनाच्या वृक्षारोपणाची योजना बहुतांश कागदावरच राहत असून फक्त फोटो सेशन पुरती राबवली जाते. कोट्यवधी रुपये खर्च करून पुढील वर्षी त्याच खड्ड्यात वृक्ष लागवडीचं काम केलं जातं. नागरिकांना सोबत घेऊन वृक्षारोपणाची लोकचळवळ उभी करणं गरजेचं आहे. वृक्षाच्या माध्यमातून मोफत नैसर्गिक ऑक्सिजन निर्माण होतो. कोरोनाच्या काळात ऑक्सिजनचं महत्त्व संपूर्ण जगाला पटलं असून आपण त्या काळात कृत्रिम ऑक्सिजन मिळवण्यासाठी प्रयत्न करत होतो. वृक्षांचे अनेक फायदे असून वृक्षांवर प्रत्येकानं प्रेम करावं. वृक्षतोड करण्यापेक्षा दोन झाडं लावून त्यांचं संवर्धन करा. दरवर्षी विविध झाडे लावून त्याचं जतन व्हावं, यासाठी विविध उपक्रम राबवण्याची गरज आहे. हरित प्रभाग स्वच्छ प्रभाग या संकल्पनेतून विकासाची कामं सुरू आहे, तर या कामासाठी नागरिकांचं सहकार्य देखील लाभत असतं, असं प्रतिपादन माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी केलंय. अहमदनगर शहरातील बुरुडगाव रोड समर्थ नगर या ठिकाणी माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून पंधरा फूट उंचीच्या एकवीस वटवृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, तुषार बोगावत, जेठाभाई पटेल, दादा कुल्लाळ, बाळासाहेब सांगळे, संदीप जंगम, रणसिंग आदी उपस्थित होते. तर अहमदनगर शहरातील बुरुडगाव रोड समर्थ नगर येथील रस्त्याच्या कडेला प्रत्येकी सुमारे तीन हजार रुपयांच्या किमतीच्या एकवीस वटवृक्षांची लागवड करण्यात आली आहे. हे वृक्ष तीन वर्षाचे असून ते पंधरा फूट उंचीचे आहे, जेणेकरून लवकरच याचं रूपांतर वटवृक्षात होत असतं आणि देखभालीचा प्रश्नही निर्माण होत नाही. वटवृक्षाच्या माध्यमातून पर्यावरण संतुलनाचा काम होत असतं. आजपर्यंत प्रभागात लावलेली वृक्ष मोठे झाले असून त्यांचं योग्य पद्धतीने संवर्धन केलंय. फक्त वृक्षारोपण करून आम्ही थांबत नाही, तर त्याचं संवर्धन देखील करतो. वृक्ष लावल्यानंतर त्याची वाढ होण्यासाठी देखभाल देखील केली जाते. लावलेल्या वृक्षांना स्वखर्चाने टँकरद्वारे पाणी घातलं जातं, असं मत माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी व्यक्त केलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.